हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. साडी सेंटर तर नेहमी बोलत असते मी, आपलं ब्युटी पार्लर पण आहे, विथ शिलाईचं पण काम चालू असतं आपल्या शॉपमध्ये आणि भरपूर लांबून लांबून कॉल येतात. तर आणि जे लोक कंटिन्यू आपला व्हिडिओ बघतात त्यांच्या सगळ्यांचे धन्यवाद अगोदर. आणि आपलं शॉप जे आहे श्रीगोंदा काळकाई चौकमध्ये, सिदनकर गल्लीमध्ये, काळकाई चौकमध्ये आल्यानंतर तुम्हाला चिंतामणी ज्वेलर्स वगैरे असं नाव दिसतं बघा चौकमध्ये आल्याच्या नंतर. त्याच्यानंतर थोडंसं आत यायचे, दोन मिनिटाच्या अंतरावर आपले जान्हवी साडी सेंटर आहे. तर नक्की भेट द्यायला यायचंय. भरपूर जण व्हिडिओ पाहतात आणि येतातही, सगळ्यांचे आभार. आणि तुम्हाला मी सुंदर अशी साडी दाखवून घेते जी आता ट्रेंडिंग चालू आहे, ट्रेंडिंग म्हणता पण येईल आणि एकदम न्यू स्टॉक आले. ट्रेंडिंग तर आहेच पण न्यू स्टॉक म्हणून आपण अवेलेबल केली आपल्याकडे. एकदम सुपर्ब डुपर्ब साडी आहे, एकदम सुंदर अशी प्रिंट आली बघा, डिजिटल प्रिंट आली आणि साडीवरती रबर प्रिंट दिसते, पण ही रबर प्रिंट जी दिसते तुम्हाला ही निघणार नाहीये. थोडंसं लक्षात घ्या, साडीबद्दल समजून घेतलं तर वेअर करायला मजा येते किंवा आनंद वाटतो. ही जी येलो कलरची साडी दिसते, कदाचित व्हिडिओ मध्ये कशी दिसते मॅडम?
येल्लोच दिसते, छान दिसते.
छान दिसते का पण?
हो.
तर बघा असं पोस्टर दिसतोय, अशीच असणार आहे साडी, एकदम सुंदर. यातील मी अगोदर एक पॅटर्न मागून घेतला होता, एक म्हणजे आपलं जे माल आलता त्याच्यासोबत दोन ते तीन टाकायला लावले होते डिझाईन्स, एक एक पॅटर्न मागून घेतला होता आणि अगदी पॅटर्न मला इतका आवडला, तुम्हाला सांगते मी स्वतः स्वतःसाठी एक वापरायला घेणार आहे साडी आणि तुम्हालाही आवडणार आहे, तर पटकन यायचंय खरेदीला. एकदम सुंदर साडी आहे. तर मी साडी खोलून पण दाखवणार आहे, त्याच्या अगोदर तुम्ही कलर बघून घ्या. हा आहे येलो कलर, एकदम सुंदर कलर, अप्रतिम कलर, एकदम मस्त. अवेलेबल कलर बघून घ्यायचे आणि आवडत असेल तर मागून घेऊ शकता. आणि तुम्हाला वाटेल राणीताई तुमचं सगळं झालंय सांगून, पण रेट सांगा ना, रेट पण सांगणार आहे, घाई करायची नाहीये, व्हिडिओ बंद करायचा नाहीये, व्हिडिओ चालूच ठेवायचा आहे. साड्या तरच समजतील, तुम्ही अचानक व्हिडिओ जर बंद केला तर साडी समजणार नाहीये आणि साडी म्हणजे काय हे पण कळणार नाही. एकदम सुपर पॅटर्न आलाय आणि प्रत्येक लेडीजची अशी मागणी असते की आम्हाला खूप महागाचा असा पॅटर्न दाखवा आणि ते खूप छान दाखवा, तर तुमच्यासाठी छान छान पॅटर्न मागून घेतलाय बरं का. माझ्या बहिणींसाठी खूप सुंदर असा पॅटर्न मागून घेतलाय मी. आणि जे लोक सांगतात व्हिडिओ बघून आले वगैरे, तर त्यांच्यासाठी आपण खास करून ऑफ पण करीत असतो. आणि इथून पुढे नक्की मी असं ठरवलंय की गिफ्ट सुविधा सुद्धा करायची आहे मला. जे व्हिडिओ बघून येतात त्यांच्यासाठी छान असं गिफ्ट काहीतरी ठेवायचंय मला.
त्याचं मी आता म्हणजे तुम्हाला एकदम आठवण राहावी असं पण गिफ्ट मला ठेवायचं असं मनात प्लॅन चाललाय माझ्या बघा. तर लवकरात लवकर मी पण प्रयत्न करते सुंदर असं गिफ्ट माझ्या मैत्रिणीसाठी द्यायचं. जे व्हिडिओ बघून येतात इंस्टाला सुद्धा फार फार इंस्टावरचे रील्स बघून सुद्धा खूप क्लायंट येते आपल्याकडे. जे पहिलं प्रमाण जे होतं सेलिंगचं त्याच्यापेक्षा डुबते टिपतीने आपलं प्रमाण वाढलंय. सुंदर अशा साड्यांचं कलेक्शन आणि मलाच राहावं नाही, एक तरी साडी खोलणारच आहे मी, मस्तपैकी साडी आहे. अगोदर आपण साड्या खोलून घेतोय आणि सुंदर असं बघा साडी काय छान दिसते. साडीला ब्लाऊज आलाय आणि ही बघा साडी काय सुंदर साडी आहे. तुम्हाला माहिती आहे राणीताईला फ्लावर डिझाईन तर आवडते, मी वेअर पण केलेली आहे, पण ही बघून घ्या साडी काय सुंदर दिसते ही साडी. आणि हा बघा असा ब्लाऊज पीस असणार, सॉरी ब्लाऊज आहे, नॉट सुद्धा आलेली आहे, एकदम सुपर आले. आणि ह्याचं माप कमीत कमी अडतीसचं आहे बघा, अडतीसचं माप आले, एकदम सुंदर आले. स्लिम मुलीला सुद्धा गळ्याला वगैरे काहीच प्रॉब्लेम येणार नाहीये. आणि प्रिन्सचा ब्लाऊज आलाय, एकदम सुंदर आलाय. तर कोणाला हवा असेल खरेदीला यायचंय, खूप सुंदर साडी आणि हिची विक्री सातशे नव्याण्णव अशी लावली आपण, एकदम छान आहे. तुम्हाला ओरिजिनल ब्लाऊज शिवलेला भेटतोय, कापड लिलनचा आहे बघा, कलर बघून घ्या, एकदम छान असं कॉम्बिनेशन आलंय. हा पण लेहरिया एकदम सुंदर डिझायनर साडी आली आहे, सगळे ऑल कलर आहेत ह्या साडीमध्ये, एकदम छान दिसते. तर हा बघा ब्रासो पण पॅटर्न नाहीये आणि डिजिटल तर दिसतोयच, एकदम सुपर पॅटर्न आलाय आपल्याकडे. आणि हवी असेल तर हिची सेलिंग आपण तशी सांगायला बाराशे ठेवली, घ्यायची असेल तर तुम्हाला अकराशे रुपयामध्ये मिळणार आहे. लास्ट रेट हिचा अकराशे रुपये असं राहणार आहे बघा. आम्ही आमचे क्लायंट आमच्याकडे आल्यानंतर जास्त भाव काही करीत नाही, डायरेक्ट ज्या रेटनी सेल करायचं ते सांगत असतो आणि योग्य दर असतो, त्याच्यामुळे क्लायंटला सुद्धा पटत. एकदम सुपर कलर आहे बघा, वाईन कलर. हा तर सगळ्या महिलांचा आवडीचा colour black colour, super duper colour आणि नेहमी यूज होणारा कलर म्हणजे ब्लॅक. माझ्याकडे तर ब्लॅक कलरचं पाच सहा पॅटर्न आहेत बघा, खूप सुंदर आहे ब्लॅक कलर. माझ्यासाठी पण घेणार आहे, थांबा खोलायची आहे, नाहीतर तुम्ही म्हणता राणी तर नुसते कलर सांगत राहिलेत की काय. तर बघा मोरपंखी रामा कलर, थोडासा काळपट, थोडं मस्त कलर आलाय बघा. हा पण आहे सेलिंगसाठी एकदम छान, रेड फेवरेट, एकदम मस्त.
हा आहे वाईन आणि वेली पॅटर्न आहे बघा, काय सुंदर दिसतंय. वेली पॅटर्न एकच नंबर दिसतंय. खूप सुंदर असा पॅटर्न, वेली पॅटर्न आलाय आपल्याकडे. हा बघा रेड कलर. डिझाईन दोन तीन प्रकारच्या मागवल्यात, मी बोललेच होते तुम्हाला. तर आपण असे डिझाईन मागून घेतल्यात आणि हिची सेलिंग फक्त अकराशे रुपयाशी असणार आहे बरं का. हवे असेल तर पटकन यायचे खरेदीला. Black colour, wow. आणि तुम्ही म्हणताल राणीताई कलर संपत आले, तुम्ही काय खोलून दाखवणार? खोलणार आहे, घाई करू नका, गडबड करू नका आणि व्हिडिओ बंद पण करू नका. व्हिडिओ पाहिला तर साडी कळणार आहे आणि खोलून पण दाखवणार आहे.
लाईक करा. आमच्या राणी काकू खूप मेहनत करतात साडी आणण्यासाठी.
<laughs> हो, thank you दीदी. तर हा येलो कलर, तर मला सांग कोणचा खोलू मी? छान असा कलर सांगा, मी यूज पण करणार आहे आणि सगळ्या आपल्या मैत्रिणी पण बघणार आहेत.
तुम्ही
मला तर हा पण लय आवडला होता काल, छान दिसते मरून कलर आहे. आणि असे कलर आहेत ना, मनच कोणचे घेऊ असं झालंय मला पण. वेली तर हा कलर मला आवडलाय आणि म्हटलं आता खोलून बघावं, खूप सुंदर आहे. आणि कारण ब्लॅक कलर फेवरेट सगळ्याच महिलांचा असतो, तुम्हाला तर माहिती आहे. आणि एकच नंबर कलर आहे. थोडी खोलून दाखवते साडी, थोडी नाही सगळीच खोलणार आहे, थोडी मला सवय झाली कायमची बोलायची. तर बघा काय सुंदर ब्लाऊज आलाय, एकच नंबर ब्लाऊज आलाय साडीला. वेळ आलेली आहे उभा राहायची आणि साडी दाखवायची. छान साडी दिसते, एकदम मस्त दिसते. फ्लावर डिझाईन आली आहे साडीला आणि जास्वंद आलाय बघा साडीवरती, खूपच सुंदर, खूपच सुंदर जास्वंद आले साडीवरती. एकच नंबर साडी दिसते आणि ब्लॅक कलरची साडी एकच नंबर साडी दिसते बघा. आणि ब्लाऊज पीस बघून घ्या काय सुंदर आलाय. वाव, मस्त दिसणारी साडी वेअर केल्यानंतर. थांबव.
स्टार्ट.
तर बघा काय सुंदर साडी दिसते आणि एकच नंबर साडी दिसते. ताई तुला आवडली का ग?
हो, खूप आवडले.
छान आहे ना?
हो.
मस्तच आहे आणि एकदम सोबर छान आणि दिसायला ऍक्टिव्ह साडी बघा. ओनली अकराशे रुपये अशी सेलिंग होणार आहे आणि डिझाईन अवेलेबल आहे त्या साडीमध्ये. खूप सुपर्ब दिसते साडी.
वाव, कॅटलॉग पीस म्हटलं की नादच खुळा असतो आणि कॅटलॉग साडी असल्यामुळे एकच नंबर साडी दिसते. तुम्हाला हवी असेल पटकन यायचंय खरेदी करायला. आणि रोज नवीन नवीन तुम्हाला मी साड्या दाखवत असते. एक काम करा, तुम्ही आता व्हिडिओ बंद होण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि एक लाईक पण करा. लाईक तर काय के- करा अथवा नका करू, तुम्हाला जर आवडत असेल साड्या तर नक्की लाईक भेटणार आहे, मागायची गरज नाहीये. पण चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन साड्या येतील ना त्या बघायला मिळतील. आणि छान असं बाई.